आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
आज दिनांक नऊ मे रोजी पहाटे सकाळी पाच वाजताच्या दरम्यान भंडाऱ्यातील बडा बाजार येथील बिसेन हॉटेलला भीषण आग लागली. अग्निशमन दलाला आग लागल्याची सूचना मिळताच तात्काळ अग्निशमन वाहन घटनास्थळी रवाना करण्यात आले. काही मिनिटाच्या आत अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचल्याने अनर्थ टळला. अवघ्या तीस मिनिटांमध्ये आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आले. शहरातील बडा बाजार परिसरात प्रसिद्ध बिसेन हॉटेल आहे. लोकेश कारेमोरे यांच्या बिसेन हॉटेलच्या तिसऱ्या माळ्यावर शेवचिवडा, खारा, मिठाई, डालडा साठवणूक केलेल्या खोलीमध्ये प्रचंड आग होती. मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या तेथील एका नागरिकाने बिल्डिंगमध्ये मोठ्या प्रमाणात धूर बाहेर येत असल्याचे दिसताच त्यांनी लगेच अग्निशमन दलाला कॉल केला. मोठ्या प्रमाणामध्ये खारा मसाला यांचे प्लास्टिक पॅकेट बंद कपाटात असल्यामुळे आग भडकत होती. आगीची तीव्रता बघून अग्निशमन अधिकारी यांनी घटनास्थळी दुसरी अग्निशमन वाहन क्रमांक एम एच छत्तीस ए ए पंचवीस एकोणतीस सुद्धा पाचारण करण्यात आली. खूप मोठ्या प्रमाणामध्ये धुराचे लोट बाहेर निघत होते. अशावेळी काच फोडून व्हेंटिलेशन करण्यात आले. तिखट धुरामध्ये काम करणे अवघड होते, परंतु अग्निशमन दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आग विझवली, असे अग्निशामक अधिकारी समीर गणवीर यांनी सांगितले. सात एल पी जी व्यावसायिक गॅस सिलेंडर लगेच बाहेर काढल्यामुळे मोठी जीवितहानी टळली असून परिसरातील नागरिकांच्या सतर्कतेमुळे अग्निशमन दलाला लगेच सूचना प्राप्त झाली, असेही गणवीर यांनी सांगितले. आगीचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. मुख्याधिकारी करणकुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनात अग्निशमन अधिकारी समीर गणवीर यांच्या नेतृत्वामध्ये वाहन चालक कृष्णा मसराम, रवींद्रकुमार खंगारे, फायरमन अखिल शेख व सागर गबने यांनी कठीण परिश्रम घेत आगीवर नियंत्रण मिळवले आहे. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.